आता हे आल्यावरती, इलेक्शन झाल्यावरती हे लोकांना आश्वासन देतात की आम्ही तुमची ही कामं करू, आम्ही तुमची ती कामं करू. पण लोकांनी हा डोक्यात विचार ठेवायला पाहिजे की आपल्याला पूर्ण बदल घडवून आणायला पाहिजे. बदल झाल्याशिवाय काही होणार नाही. जर बदल झाला नाही तर परत आजऱ्याची जी परिस्थिती सध्याची आहे तीच परत पुढे तशीच राहणार आहे.
एखादा माणूस डोळ्यात पाणी आणून जर आपल्या समस्या सांगत असेल तर तो किती सहन करतोय, रोज किती त्याला हाल अपेष्टा आहेत, या गोष्टीचा विचार प्रशासक नंतर माणूस म्हणून आपण केला पाहिजे.
अहो, हे पाणी पिऊन आम्हाला नको, आम्हाला पिऊन द्या. काय करायचं बघा. पाणी पिऊन.
नुसतं यायचं, आश्वासन द्यायची, कामं पूर्ण करायची नाही, हे गेल्या पाच सहा वर्षापासून चाललेलं आहे.
चालू वेळेला आम्हाला जायला रस्ता नाही, कचेरी नाही, काय करायचं आम्ही मग?
ग्रामपंचायत असताना रोड झालेला, आता नगरपालिका झाली तरी रोडला नाही ना रस्ता नाही. पाण्यासाठी आम्ही नगरपंचायतीला, तहसीलदार ऑफिसला ते सगळ्याला निवेदन देऊन देऊन पोरं आमची आजारी पडली.
पाण्याचा आता कित्येक वर्ष झाले तो प्रश्न सुटाय नाही अजून.
बर बर
नगरपंचायतीकडून येथून आम्ही पाणी उपलब्ध करून घेत आहोत ना आपल्या हनबरवाडीतून, आजऱ्यातच.
मी राहायला आजऱ्यात आणि पाणी अनभरवाडीकडे.
हनबरवाडी आणि घरफाळा वगैरे इकडे भरता जवळजवळ पंधरा वर्ष.
तुम्ही बघत नाही इकडे, आमच्या इकडे बघत नाही,
हा बघ नाही.
आमच्या इकडे बघत नाही इकडे.
तुम्ही आश्वासन देऊन टेंडर पास झालेले होत नाहीत, का होत नाहीत? सत्ताधारी तुमचंच आहे, सगळं तुमचं आहे, कॉन्ट्रॅक्टर तुमचे आहेत, मग तुमची रोड होत का नाही? पाण्याचे प्रश्न सुटत का नाही?
त्यामुळं आजरा ही ग्रामपंचायत नगरपंचायतच्या माध्यमातून भकास पंचायत झालेली आहे. फक्त आणि फक्त सत्तेसाठी एकत्र आलेली लबाड मंडळी ही एकत्र आलेली आहे.
आजऱ्याच्या वेगवेगळ्या भागात आपण जातोय, तिथल्या स्थानिकांशी चर्चा करतोय, तिथे नेमकं निवडणुकीच्या अनुषंगाने माणसाने काय विचार करून ठेवला आहे या अनुषंगाने आपण तिथे चर्चा करतोय. मी सध्या आहे आजरा चंदगड मार्गावर. हा पाठीमागा जो मार्ग दिसतोय तो चंदगडला जातोय. इथं काही स्थानिक नागरिक आहेत, त्यांना विचार, ज्येष्ठ आहेत, अनेक पावसाळे त्यांनी बघितलेले आहेत, तर त्यांच्याशी चर्चा करणार आहे. काय सांगाल तुम्ही, निवडणूक तोंडावर आहे, तर गेले अनेक वर्ष तुम्ही आजऱ्यामध्ये जे बघताय ते काय समस्या आहेत का, किंवा तुम्हाला काय वातावरण आहे?
होय हाय हाय होय. वातावरण म्हणजे आम्हाला का हे गटारीची सोय नाही, इकडनं गटार नाही, अर्ध्या परत गटार आहे. हे घरवाले कोणी कुणीकडे जाणार, तिकडनं अर्ध्यात गटार झाली. आणि हे इथं पाईप, दोन पाईप घातल्या आणि इकडनं पायपा घालायला नाही, इथं पाईप घालायला नाही. आणि ती गाडी उभा राहिली आहे तिथनं ती गटार नाही आहे.
म्हणजे गटराची समस्या आहे.
हा हा, हे रस्ता,
आणि काय समस्या तुम्हाला जाणवली?
रस्ता नको जायला, रस्ता कुठं आहे?
हे जायला यायला रस्ता खंदून पडल्या.
खडा रस्ता आहे,
हा हा
आणि निवडून झाल्यानंतर काय कोण बघणार नाही.
रस्ता नाही, काय नाही.
निवडून आल्यानंतर नंतर पण बघणार नाहीत.
नाही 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 नाही, कोण बघणार आहे? कोण बघणारच नाही आहे.
हा ओके. मग आता काय निर्णय तुम्ही काय घ्यायचा ठरवला आहे निवड?
आता हे रस्ता कोण आमची गटाराची सोय हे करतील त्यालाच आम्ही मत टाकणार,
हा हा म्हणजे तुम्हाला सोय जी करणार त्यांना जाईल.
उभं करणार त्याला त्याला.
ओके.
हा हा.
आणि काय समस्या तुम्हाला सामोरं जायला लागतंय?
समोर आता आम्हाला रस्त्याची, गटारची, पाण्याची ही अडचण आहे.
आम्हाला जायला रस्ता नाही, कचेरी नाही, काय करायचं आम्ही मग?
किती वर्ष झालं मामा मामा हे आहे?
किती वर्ष झाली गेली आता, दहा वर्ष, दहा बारा
वया गेली आमची, आता
ग्रामपंचायत
वर्ष झाली आता हे असंच करायला आम्ही.
आम्ही बुटला
नाही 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 ग्रामपंचायत असताना रस्ता रोड झालेला आहे हो.
पुढे हा.
ग्रामपंचायत असताना रोड झालेला, आता नगरपालिका झाली तरी रोडला नाही ना रस्ता नाही. पाण्यासाठी आम्ही नगरपंचायतीला, तहसीलदार ऑफिसला ते सगळ्याला निवेदन देऊन देऊन पोरं आमची आजारी पडली, कावेरी हे झाले. त्या टायमाला कोण नव्हतं, गल् गल्लीवाले सगळे जाऊन हे मोर्चा काढून पाण्याची सोय करा. आता पाईप लाईन आणून टाकल्यात आणि अजून नाही, आणून फक्त नावाला टाकलेलं आहे.
मग आता त्याला पाणी येते आता तरी येते?
आता पाणी कवं येईल हे सांगू शकत नाही, सांगू शकत नाही कवं येईल ते. येईल पाहिजे नाही.
मग पाण्याची समस्या किती किती देऊ?
आता हे कॉलनी कमीत कमी दहा पंधरा वर्ष झाले ही कॉलनी आहे.
मग तुम्ही आता तुमच्या पाण्याचं कसं नियोजन काय कसं करताय?
मग हणबरवाडी, हणबरवाडीचं पाणी आहे आणि फळापट्टी भरता आम्ही नगरपंचायतीला.
गुरुडे ग्रामपंचायतीकडे पाया पडून घेतावा गुरुडे ग्रामपंचायतचं
इकडे काय करता तुम्ही पाण्याचं काय करताय?
आजरा Ajara पाण्याचं आता किती वर्ष झाले तो प्रश्न सुटाय नाही अजून नगरपंचायतीकडून.
बर बर
इथून आम्ही पाणी उपलब्ध करून घेत आहोत आपल्या हणबरवाडीतून.
बर
आता ह्या पाईपलाईन खोललेल्या आहेत आजऱ्यातच हणबरवाडी आणि घरफाळा वगैरे इकडे भरताव, पाणीपट्टी इकडे हणबरवाडी.
म्हणजे तुम्ही राहायला आजऱ्यात आणि पाणी अनभरवाडीकडे. म्हणजे नगरपंचायत तुमच्या घरपणा पाणीपट्टी सगळं घेते, खरं सुविधा देत नाही.
पाणीपट्टी घेत नाही, घरफाळा आम्ही भरताव, ते पाणीपट्टी बुरुड्याचं पाणी आहे तिकडं आम्ही पाणीपट्टी भरतो.
हा हा म्हणजे तुम्हाला योजना सगळ्या आजऱ्यान द्यायला पाहिजे नगर, पण त्या मिळालेल्या नाही.
द्यायला पाहिजेत, दुसरं काय नाही. हा इकडे एक आणि तिकडे एक नको आम्हाला, रीतसर पाहिजेत पंचायतीच्या नगरपंचायतीच्या इथे.
किती वर्ष झालं हे सण करता?
आता झाले पंधरा वर्ष झाली,
लय वर्ष झाले.
पंधरा वर्ष झाली.
पंधरा वर्ष झाले आता याच्यात काय बदल नाही.
मला मला सांगा, हे आता उन्हाळ्यात असं आहे, पावसाळ्यात हे जे
असंच आहे, आम्ही असेच दिवस काढतो, मग काय करणार काय?
रस्त्यावर गाड्या लावून जातात चालत.
रस्त्यावरनं गाड्या लावून जातात, पाण्याची तर अजिबातच त्यांचं बी टाळाटाळ असते. आम्ही देईल तेव्हा पाणी घेतो, मग काय इलाज नाही त्याच्यात.
मग नगरपंचायतीकडे तुम्ही गेला नाही का हे मागायला किंवा काय?
गेले लाव की आज देतो आज देतो उद्या देतो असं करीत जवळजवळ पंधरा वर्ष.
तो काय फिरून फिरून बघत नाही इकडे आमच्या इकडे, बघत नाही
हा बघत नाही.
आमच्याकडे फिरून बघत नाही इकडं. नाही तरी बी आम्ही
मग आता काय मार्ग मामा काढा?
आता बघा की काय मार्ग आता काय ते करतात का नाही गटारी रस्ते डांबरी काय करतात का बघूया आता.
आता आम्ही कॉलनीवाल्यांनी ठरवलं नवीन चेहरा, नवीन चेहरा हे निवडून आणायचा तर कामं तरी होतील हे तरी बघूया.
काय सोय करतात.
जुने बघितले चेहरे तिकडे कोण फिरकून बघत नाही, सगळ्यांचा हालच चालू आहे, कोण येत नाही. एवढी पोरं दव्याल्यांनी पडली कारण कोणी आलं नाही त्या टायमाला. पोर गरिबांची पोरं आर्मी एक एक लाख रुपये बिल झाले.
बरं, आता मग निवडणुका तोंडावर आहे, ह्याचा तुम्ही सगळ्याचा विचार करणार आहे का?
करणार की नवीन चेहरा निवडून आणायचा प्रयत्न चालू आहे.
म्हणजे ह्या सगळ्या समस्यांना तुम्हाला सुटायचं.
सुटायचा सुटायचा बैठ लावा, आम्ही सगळे जुने चेहरे ठेवून बैठ लावा, कोण इकडे येत नाही. आता नवीन चेहरा आणून तरी सुधारणा करून घेऊया कॉलेज.
तुम्ही पाहिला असेल ह्या मामांचं वय, मामा वय किती? त्र्याहत्तर. त्र्याहत्तर वय आहे त्यांचं. या समस्या इतक्या भीषण आहेत की सांगताना त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. माणूस म्हणून जगत असताना आपण माणूस म्हणून किमान विचार केला पाहिजे. एखादा माणूस डोळ्यात पाणी आणून जर आपल्या समस्या सांगत असेल तर तो किती सहन करतोय रोज, किती त्याला हाल अपेष्टा आहेत, या गोष्टीचा विचार प्रशासक नंतर माणूस म्हणून आपण केला पाहिजे.
अहो, हे पाणी पिऊन आम्हाला लोक आम्हाला दोनदा काय करायचं बघा. पाणी पिऊन आता दहा रुपये घातले लागले आम्हाला दोन नाही लाव
आजारी पडला,
लकवाच मारलं की अर्धी मारली आम्हाला दोनदा दोनदा लकवा मारला. पाणी पिऊन असलं कदा काय नाही.
उतरत्या वयात ते सांगतायत की जे पाणी पिलं त्यातनं वेगवेगळे आजार झाले आणि दवाखान्याला आता ह्या वयात पैसे घातले म्हणतात की सात आठ लाख रुपये घातले आम्ही. ही वेळ वैऱ्यावर सुद्धा येऊ नये, निवडणुका नंतर राहतील, पण माणूस म्हणून आपण जगूया आणि ह्याचा गांभीर्यानं विचार करूया. इथंच थांबतो मी, जाऊया पुढे. मुख्य बाजारपेठेमध्ये आहे.
आता बघा, मी आलो इथे दोन हजार वीसला.
हा,
दोन हजार वीसला मी आल्यापासून जे कंडिशन बघतोय, आमच्या चापे गल्लीची झाली, आजऱ्याची झाली. आज आमच्या इथं आम्हाला गेल्या दोन हजार वीसपासून सांगतात की तुमच्या गटारी आम्ही पूर्ण करतोय, पण आमच्या इथे त्यांना एक गटारीचं साधं नियोजन करता येत नाही आहे. म्हणजे आम्हाला सांगतोय पाच सहा वर्ष झाले आमच्या इथं गटारीचं ना दर टायमाला यांना सांगणार टेंडर टाकलेलं आहे, टेंडर पास झालेलं आहे, आज करतो, पण तुमची रस्त्याची लेवल नाही आहे, हे नाही. त्यानंतर रस्ते खोदून ठेवलेले आहेत, नवीन पाईपलाईन टाकलेले आहेत, ते काय क्लिअर केलेलं नाही आहे. आणि या पावसाळ्यामध्ये आता इथे तुम्हाला सांगा, इथं हॉस्पिटलचा रोड आहे आमचा, हॉस्पिटलचा रोड आहे आमच्या हॉस्पिटल रोडला जायला पाच ते दहा मिनिटं लागतात, पण या खड्ड्यापायी नाही म्हटलं तर तीस ते पस्तीस मिनिटं लागतात. आणि काय एखादा पेशंट सिरियस असेल त्याला नेईपर्यंत त्याचा रस्त्यामध्ये कार्यक्रम होतो. हा, या गटरी झाल्या, गटरीचे सांगतात मोठे मोठे नियोजन केलेले आहे, पण नियोजन होत नाही. आज तुम्ही इथे एक पंधरा मिनिटं इथे गाडी ठेवायची आणि पंधरा मिनिटांनी याच्यावरती धुळीचा असं कण करायचं. हे बघा, ही अशी परिस्थिती सध्या रोडची. सगळे खड्डे करलेले आहेत, मुजलेले नाही आहेत, सगळी घाण येऊन बसते, सगळं जात आहे. प्रत्येक टायमाला हे सगळे घाण धुळीमध्ये आजार वाढले, श्वसनाचे विकार वाढलेले आहेत, हे सगळं झालेलं आहे. तर ह्याच्या पुढे आमचं एवढंच एक आहे की तुम्ही जे आजऱ्याचं नियोजन करताय, हे रोड झाले, गटर झाले, हे व्यवस्थित करा. हे आज तुम्ही सांगता आम्हाला की पाणी देतो म्हणून, चांगलं पाणी पाणी मला सांगा, तुम्हाला तासभर तुम्ही पाणी सोडता, की कधी सोडलं तर सोडता, कधी एक दिवसांनी सोडता, हे पाणी पिण्यायोग्य आहे का त्याची चेकिंग करा आणि मग सांगा.
बाकी सत्ताधाऱ्यांनी काय केलं एवढे वर्ष तेवढंच सांगायचं आहे. आज सोळा तुमचे नगरसेवक होते, त्याच्यात तुमचं राहिलं बाजूला. तुम्ही प्रत्येक वेळी राजकारण करता, राजकारण आलं ते सांगता आम्ही हे कामं करून देऊ, ती कामं करून देऊ. त्याच्यामध्ये तुम्ही इथे शूटिंग करा, पावसात तुम्ही या इथे, या इथली मेन बाजारपेठेची तुम्ही अवस्था बघा, या समोरच्या गटारी बघा, या समोरच्या गटारी पूर्ण तुंबलेल्या असतात. एक तासाभराच्या पावसामध्ये इथे कमीत कमी ना म्हटलं तरी एक घोट्याभर पाणी असतंय. ते कुठलं पाणी येतं? ह्या गटारी तुम्ही साफ का नाही करू शकत? मग एवढे वर्ष तुम्ही करून फायदा काय त्याचा? आमचं काय याच्या पुढचं आम्हाला फक्त चांगले रस्ते, चांगलं पाणी, गटारी हे योग्यरित्या व्हावं.
मग आता निवडणूक तोंडावर आहे, तुम्ही या संदर्भानं या प्रश्नांची सोडवणूक करणाऱ्याचा असा काय काय नियोजन विचार आहे का किंवा काय?
नियोजन आहे ना. आता जर चांगलं आले, उच्च शिक्षित आले, चांगली लोक आली, राजकारण न करणारे आली, तर ह्याचं उपायजन होणार नाही असं नाही.
हा,
पण जर नाही, जर ही सत्तर परत जर तीच आली तर परत जे एरिया माझ्या मागलेच होणार आहे, बाकी काही कामं होणार नाहीत.
सत्तारूढ म्हणजे परिवर्तनाच्या विचारात आहात का काय?
परिवर्तनाचा विचारत हाच ना हो, परिवर्तन नाही झालं तर फायदा काय याचा? मग ही तुम्हाला जर झालेलं आहे आता दर टायमाला आता आल्यावरती परत पाच वर्ष आम्हाला हीच आश्वासन ऐकायला लागणार ना की आमची गटारी करतो, तुमची पाणी करतो, काय करतो.
ओके,
तुम्ही पाहिजे तर फिरा इथे, कुठे फिरा, चापे गल्लीत जाऊन बघा तुम्ही परिस्थिती काय आहे, तुम्हाला कळेल. आज रस्ते कसे खोदलेले आहेत, पाण्याची काय समस्या आहे, तुम्ही विचारा, लोक सांगतील.
आता तुम्ही सांगताय एवढ्या सगळ्या समस्यांचा डोंगर, तुमच्यासोबत बाकी जे काय आहेत त्यांचं काय वातावरण, काय त्यांच्या डोक्यात काय येते, काय हे या प्रश्नाला सगळे कंटाळलेले आहेत वाटतं.
हां हां आता त्यांचं काय कसं आहे सांगा. आता हे आल्यावरती, इलेक्शन झाल्यावरती हे लोकांना आश्वासन देतात की आम्ही तुमची ही कामं करू, आम्ही तुमची ती कामं करू. त्या कामाला उद्देशून लोक काय करतात, त्या आमिषाला बळी जातात की हे आमचं काहीतरी काम करतील, आणि त्या बळीला जाऊन परत जे आहे तेच करायचा प्रयत्न करतात. पण लोकांनी हा डोक्यात विचार ठेवायला पाहिजे की आपल्याला पूर्ण बदल घडवून आणायला पाहिजे. बदल झाल्याशिवाय काही होणार नाही. जर बदल झाला नाही तर परत आजऱ्याची जी परिस्थिती सध्याची आहे तीच परत पुढे तशीच राहणार आहे. त्यामुळे परिवर्तन हे घडणं गरजेचे आहे.
आजऱ्याच्या मुख्य बाजारपेठेमध्ये आहे काही व्यावसायिक आहेत, त्यांच्याशी चर्चा करूया. नमस्कार, काय सांगाल तुम्ही, निवडणूक तोंडावर आहे, आजऱ्याच्या विकासाच्या संदर्भात तुम्ही काय विचार करून ठेवला? गेले अनेक वर्ष तुम्ही आजऱ्याच्या स्थितीबद्दल काय सांगाल?
आज गेली अनेक वर्ष म्हणण्यापेक्षा आजरा शहरामध्ये एकाच घराण्याचं प्राबल्य या आजरा शहरात आहे. शहराच्या विकासाच्या नावाखाली त्यांनी चालू केलेली जे सत्तेचं विकेंद्रीकरण आहे त्यामुळं आजरा हे ग्रामपंचायत नगरपंचायतच्या माध्यमातून भकास पंचायत झालेली आहे. आजऱ्याचे रस्ते बघायला गेला तर त्या रस्त्यांच्यावरनी ना युवा वर्ग चालू शकतो ना वयस्कर व्यक्ती चालू शकते. आज आजऱ्याच्या प्रत्येक वॉर्डामध्ये गेला, आजऱ्याच्या कोणत्याही गल्लीत गेला, आजऱ्याच्या शहरामध्ये युवा वर्गाला कोणताही वाव नाही आहे. आजऱ्याच्या शहरामध्ये फक्त आणि फक्त सत्तेसाठी एकत्र आलेली लबाड मंडळी ही एकत्र आलेली आहे. बाकी सांगण्यासारखं आहे म्हणजे आजऱ्या शहरात आज गेली चार ते साडेचार वर्ष झालं पाईपलाईनचे कामं चालू आहे, परंतु त्यामधनं काही साध्य होत नाही आहे. जिथं जिथं पाणी पाईपलाईन केलेली आहे तिथं तिथं पूर्णपणे लिकेज झालेली आहे. सत्तावीस कोटीची नळ पाणी योजना आहे, सत्तावीस कोटीतले सत्तावीस सत्तावीस कोटीतले सत्तावीस कोटी खर्च होतील असं आम्हाला वाटत नाही आजरा शहरात. इथे समोरच बघितलं तर तुम्हाला काळा पाईप दिसेल, तो एक नंबरचा थर्ड क्लास पाईप आहे. आजऱ्या शहरामध्ये कुठेही तुम्ही जावा, जिथं जिथं नवीन पाणी योजनेची पाईप घातलेली आहे तिथं सर्व ठिकाणी लिकेज झालेले आहे. आजऱ्या शहरात कुठेही जावा, तुम्हाला कुठेही गटर स्वच्छ आणि सुंदर अशी दिसणार नाही. आमचे स्वतःचे असे व्यवसाय आहेत, व्यवसायामध्ये आम्हाला रोज ट्रॅफिकची समस्या असेल, रस्त्यावर बसणारे हातगाडीवाले असतील, भाजीवाले असतील. आजरा शहरामध्ये भाजी मंडई एवढी छान आहे, मोठी आहे, सावली आहे तिथं, तरी सुद्धा आजऱ्यामध्ये ती भाजी व्यापारी सगळे आजरा शहराच्या मेन रस्त्यावरती बसतात आणि आजऱ्याचं ट्रॅफिकची समस्या निर्माण झाली. ह्या सगळ्या गोष्टी जर पाहता गेला तर आजऱ्याचं नगरपंचायत हे सुशोभीकरण असून आजऱ्याचे नगरपंचायती भकासीकरण झालेलं आहे, एवढंच मी बोलू इच्छितो.
आता निवडणूक तोंडावर आहे, या सगळ्यावर तुम्ही उत्तर शोधलेलं आहे काय?
आम्ही उत्तर शोधलेलं आहे, आम्हाला पर्याय चांगला दिलेला आहे, सुशिक्षित उमेदवार आहेत.
आजऱ्याच्या मुख्य बाजारपेठेमध्ये आहे, ज्या ज्या नागरिकांशी आपण बोलतोय, मालिका समस्यांची जी आहे ती समोर वारंवार येते. तिथल्या नागरिकांशी बोलल्यानंतर इथं रस्ते ठीक नाही आहेत, पाणी वेळेत मिळत नाही आहे आणि रोजगार नाही आहे, कचऱ्याचा प्रश्न आहे, भटक्या कुत्र्यांचा प्रश्न आहे, युवा वर्गाला इथं नोकरीचं स्थान नाही आहे, अशा अनेक समस्या इथं आहेत. त्यामुळे थोडक्यात गेले अनेक वर्ष जे सत्तेवर आहेत त्यांना कंटाळलेले इथली जनता. आता परिवर्तनाच्या मूडमध्ये इथं जनता असल्याची आपल्याला आता जरी लक्षात येते. आज सकाळपासून बस स्थानक असेल, व्यापारपेठेतल्या जेवढ्या जेवढ्यांशी आपण चर्चा केली, सगळे ह्याच मतावर येत आहेत.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.